नमस्कार मित्रांनो, लाडक्या भावांना सहा ते दहा हजार मिळ किती प दिवस मिळणार, किती तारखेपर्यंत मिळणार आणि या योजनेचा त्यांना लाभ काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण योजनेची घोषणा मुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प सादर करताना केली होती. याद्वारे युवकांना स्टायपेंड म्हणून राज्य सरकारच्या वतीनं सहा किंवा दहा सहा ते दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे ही योजना राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत पंढरपूरमध्ये माहिती दिली होती. महाराष्ट्र राज्य सरकारने ladaki bahin yojana याप्रमाणेच लाडका भावासाठी काहीतरी करण्याचा म्हणून लाडका भाऊ अशी योजना सरकारने अंमलात आणलेली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नेमकी काय आहे? राज्यातील युवकांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उद्योजकांकडे प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे हाच सरकारचा मुख्य हेतू आहे. याकरिता पाच हजार पाचशे कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला. तर बारावी पास झाल्यानंतर लगेच सहा हजार मिळणार का? राज्य सरकारनं जाहीर केलेल्या योजनेचे सहा हजार रुपये बारावी उत्तीर्ण असणाऱ्यांना सरसकट दिले जाणार नाहीत. ज्यांचं शिक्षण चालू आहे त्यांना अटीनुसार देण्यात येते. मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण योजनेनुसार बारावी पास असलेल्या युवकांना अर्ज केल्यास सहा हजार रुपये दिले जातील. पण एखाद्या युवकाने पुढे जाऊन पदवी पदवी केल्यास पुन्हा योजनेचा लाभ घेता येईल का? हे या त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर यासाठी अर्ज कुठे करायचा? बारावी I T I या यांना यासाठी खाली तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन नोंदणी करून तुम्ही या त्याचा अर्ज करू शकता. आणि त्या स्टायपेंडची रक्कम युवकांना कशी मिळणार आहे? सुमारे दहा लाख प्रशिक्षणाच्या संधी आर्थिक वर्षात या सहा महिने असेल व उमेदवारांना सहा महिने देण्यात.